नमस्कार.
राम राम.
तुमचं नाव सांगा.
दिलीप बिरादार.
गाव कुठलं आहे?
ओरवट्टी, तालुका भालकी.
जिल्हा बिदर.
जिल्हा बिदर.
तर आज तारीख आहे 20 नोव्हेंबर 2025. तुम्हाला आम्ही ग्रीन प्लॅन्ट कंपनीचे ब्लूम, नायट्रोकिंग, स्पेडल 90 हे सगळे औषध दिले होते.
होय.
तुम्ही हे प्रोडक्ट किती वर्ष झालं वापरता?
जवळ चौथं वर्ष आहे.
बरं, तर हे तुरीची व्हरायटी कुठली आहे?
ही गोदावरी.
म्हणजे हे आपल्याकडे नवीन आहे?
नवीन आहे.
अच्छा, हे बियाणं कुठून आणलं होतं तुम्ही?
औरंगाबाद.
बरं, आता ब्लूम जे तुम्ही स्प्रे केले, इथं स्प्रे किती झाले आता?
आता हे दुसरे वेळ.
थोडं जवळ घ्या, आवाज ह्यांचं कमी आहे. दुसरी स्प्रे आहे. आता पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला काय फायदा वाटलेला आहे?
हे भरपूर कळ्याचं रूपांतर फुलात जास्त झालं.
म्हणजे हां, म्हणजे आता इथे बघू शकता.
फळात झालेलं आहे.
दाणा टबक भरलेला आहे. त्याच्यानंतर 5, 1, 2, 3, 4, 4, 5, 4, 5 शेंगा आहेत एका ह्याच्यामध्ये.
होय.
शेंगामध्ये दाणे, बरोबर ना?
यावेळेस पाऊस जास्त झाल्यामुळे जरा पिकाचे हे बी झालेलं आहे.
हां, म्हणजे पाऊस जास्त होऊन नुकसान जास्त झालेलं आहे, तरी पण आपल्या पिकामध्ये थोडं फळधारणा वगैरे जास्त झाल्यामुळे तेवढं नुकसान झालं नाही आपल्याकडे. बरोबर. तर हे किती वर्ष झालं वापरता तुम्ही?
4.
4 वर्ष झालं वापरता. सर नमस्कार, तुमचं नाव काय?
अभिषेक बिरादार.
बरं, तुमचं ग्रीन प्लांटचा अनुभव किती वर्षाचा आहे?
4 वर्षापासून आहे.
4 वर्षापासून तुम्ही पण वापरता. कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले?
हा, 4. हेच ग्रीन प्लॅनेटचं नायट्रोकिंग, ब्लूम वगैरे सगळंच.
प्रॉडक्ट चांगले आहेत सर?
प्रोडक्ट सांगायची गरज नाही, डोळापुढे तुम्ही रिझल्ट बघू शकता.
हां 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 हां
एक नंबर रिझल्ट आहे याचा.
आता इथं थोडं दाखवा सर हे.
आणि विशेष म्हणजे हे मारायचं म्हटलं तर स्वतः तुम्ही आणून देता, हे फार महत्वाची गोष्ट आहे.
सर्व्हिस.
सर्व्हिस तुम्ही देता क्विक, म्हणजे हे फार चांगली गोष्ट आहे. हुडकायची गरज नाही.
बरोबर. आणि हे बिनविषारी औषध आहेत. मार्केटमध्ये आज केमिकल आपण मारला होते, आपल्या फळामध्ये आपल्या अन्नामध्ये येऊ लागले. हे जे औषध आहेत बिनविषारी आहेत, उत्पादन पण जास्त मिळालं आहे आणि जे अन्न पिकू लागलं ते बिनविषारी आहे. त्याच्यामुळं आपल्या कंपनीचे जे उद्देश आहे रसायनमुक्त शेती विषमुक्त अन्न, त्या अभियानामध्ये तुम्ही हे सगळे प्रॉडक्ट वापरून समाधानी शेतकरी आहात तुम्ही. त्याच्याबद्दल तुमचं कंपनीकडून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमच्याकडून बी म्हणा.
तुमच्याकडून बी धन्यवाद.